रेल्वेचं सर्वात मोठं जंक्शन, आशिया खंडातील मोठं रेल्वे यार्ड अशी भुसावळची पहिली आणि मुख्य ओळख. याच ओळखीच्या जोरावर भुसावळचं नाव देशात घेतलं जातं. तापी नदीच्या तीरावर वसलेल्या या शहराचे जवळच दोन मोठे आयुध निर्माण कारखाने, औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. या कारणामुळे परजिल्हा आणि परराज्यात नागरिकांची आणि कामगारांची संख्या मोठी आहे. अशा या मतदारसंघात बाहेरून आलेले आणि मतदार झालेले, याशिवाय लेवा पाटील समाजातील मतदार इथला आमदार ठरवत असतो. मग कसं असणार आहे यंदाचं भुसावळ विधानसभा मतदारसंघाचं गणित, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. तब्बल दोन टर्म काँग्रेस, दोन टर्म शिवसेना, दोन टर्म राष्ट्रवादी आणि दोन टर्म भाजप. थोडक्यात काय तर आतापर्यंत सर्वच पक्षांनी भुसावळची आमदारकी खिशात घातली आहे. दरवेळी लोकसभेला भाजपला साथ देणारा हा मतदारसंघ मात्र विधानसभा निवडणुकीत वेगळा निर्णय घ्यायला अजिबात धजावत नाही. त्यामुळेच राखीव असला तर या मतदारसंघात काय होतंय याकडं संपूर्ण जळगावचं लक्ष लागलेलं असतं. त्याच पार्श्वभूमीवर आता भुसावळमध्ये नेमकं काय होणार आहे हेच पाहूयात. भुसावळ मतदारसंघाच्या जर इतिहासावर नजर टाकली आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली कामगार नेते दगडू चौधरी यांच्या पराभवाचा एक अपवाद सोडला तर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिले. एकोणीसशे ऐंशी साली दगडू चौधरींचा अवघ्या एकच हजारांनी पराभव झाला, पण एकोणीसशे नव्वदमध्ये काँग्रेसने मो यासीन बागवान यांच्या रूपाने मतदारसंघ पुन्हा मिळवला. एकोणीसशे पंच्याण्णवला पुन्हा वारं फिरलं. विधानसभा निवडणुकाचा प्रचार जोरावर असताना बाळासाहेब ठाकरे यांनी अचानक भर सभेत जिल्हा प्रमुख राजेंद्र दायमा यांच्याऐवजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप भोळे यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर झाली तेव्हा स्वतः भोळे देखील गोंधळले होते, पण भुसावळकरांनी दिलेला शब्द पाळला आणि दिलीप भोळे यांना विधानसभेत पाठवलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्येही दिलीप भोळे यांनीच भगवा फडकवला. दोन हजार चारमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा संतोष चौधरी यांनी भोळे यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. हा मतदारसंघ अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याक समाजाचं प्राबल्य असल्यानं ओळखला जातो आणि म्हणूनच दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत हा जो मतदारसंघ आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यावेळी राष्ट्रवादीचा जो उमेदवाराचा शोध होता तो आमदार संतोष चौधरींचे स्वीय सहाय्यक असलेल्या sanjay savkare यांच्यापर्यंत येऊन थांबला. सावकारे यांना या निवडणुकीत यशही मिळालं आणि पहिल्याच टर्ममध्ये जळगावच्या पालकमंत्रीपदाची लॉटरी देखील लागली. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत आमदार sanjay savkare यांनी राजकारणातील बदलतं वारं लक्षात घेत लगेचच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या विरोधात त्यावेळी माजी आमदार संतोष चौधरी यांनी रान उठवलं, पण सावकारे त्यांना पुरून उरले.
दोन हजार एकोणीसमध्येही सावकारे रिंगणात होते, तर त्यांच्यासमोर आघाडीचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महामंत्री जगन सोनावणे यांनी नशीब आजमावलं. त्याचवेळी सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मधु मानवतकर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. भाजपचे sanjay savkare यांनी आघाडीचे जगन सोनवणे या दोन्ही प्रमुख उमेदवारांच्या अडचणी वाढवण्यासाठी माजी आमदार संतोष चौधरी यांनी ही खेळी केली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी आपल्या मनासारखा उमेदवार न दिल्याने संतोष चौधरींना डॉक्टर मधु मानवतकर यांना पाठिंबा देऊन धक्कातंत्र अवलंबलं. पण अशा लढतीतही सावकारे विजयी ठरले. आता नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीबद्दल बोलायला गेल्यास भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांना एक्केचाळीस हजारांचं लीड मिळाले. शिवाय मतदारसंघात लेवा पाटील समाजाचंही प्राबल्य आहे. पंच्याहत्तर हजारांच्या आसपास लेवा पाटील मतदार आहेत. एकोणीसशे बासष्ट पासून झालेल्या निवडणुकांमध्ये लेवा पाटीलदार समाजाच्या उमेदवारांनी तब्बल नऊ वेळा बाजी मारली आहे. सावकारे हेही एकेकाळी खडसे यांचे समर्थक मानले जायचे. खडसे यांच्या या जवळकीचा फायदा त्यांना होत आलाय. खडसे यांनीही माजी आमदार चौधरी यांना शह देण्यासाठी सावकारे यांना कायम साथ दिली. आता खडसे भाजपसोबत आहेत, त्यामुळे यंदा सावकारे हेच भाजपचे उमेदवार असतील हे देखील नक्की आहे. महाविकास आघाडीमध्ये संतोष चौधरी यांच्या मनात जो उमेदवार असेल तोच अंतिम होऊ शकतो. लोकसभेसाठी त्यांच्या मनासारखा उमेदवार न दिल्याने चौधरी यांची नाराजी नाट्य दिसून आलं होतं. पण शेवटच्या चार दिवसात त्यांनी पूर्ण ताकदीनं प्रचारात सहभाग नोंदवला होता. शरद पवार यांनीही सभा घेत वातावरण ढवळून काढलं होतं. त्यावरून चौधरी यांचं महत्त्व अधोरेखित होतं. त्यामुळे आता विधानसभेला त्यांना हवा असलेला उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता उमेदवार सावकारे यांच्या विरोधात तगडा ठरेल का? कोण होऊ शकतं यंदा भुसावळाचा आमदार? कमेंट करायला विसरू नका.